अभिलेखावरील जप्त करण्यात आलेल्या तसेच बेवारस दुचाकी व चारचाकी मुद्देमालाचे लिलाव होण्याबाबतचे अर्ज तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार अहिल्यानगर यांचे कार्यालय अहिल्यानगर यांच्या वतीनं अहिल्यानगर कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. या पत्रात असे म्हटले आहे की संदर्भीय पत्रान्वये कोतवाली पोलीस ठाणे अभिलेखावर सन 1975 ते 2025 पावेतो वेगवेगळ्या गुन्ह्यातील बेवारस तसेच न्यायालयाचा निकाल होऊन देखील संबंधित मूळ मालकाला कळवून देखील घेऊन न गेलेल्या दुचाकी व चारचाकी वाहने बऱ्याच दिवसांपासून पडून असून ऊन, वारा, पावसाने गंज लागल्याने मूल्य कमी होत चालले आहे. सदरबाबत निष्पन्न मूळ मालकांना पत्रव्यवहार करून माध्यमांद्वारे, वर्तमानपत्राद्वारे माहिती प्रकाशित केली असता वाहनांची कोणतीही माहिती उपलब्ध होत नाही. तरी सदर जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाचा लिलाव करण्याची परवानगी मिळण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगानं कोतवाली पोलीस स्टेशनच्या आवारातील बेवारस दुचाकी व चारचाकी वाहनांची लिलाव प्रक्रियेची परवानगी निर्गमित करण्याकामी व सदर प्रक्रिया विहित नियमानुसार करण्याकामी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 मधील कलम 85 प्रमाणे संदर्भ क्रमांक 2 अन्वये उद्घोषणापत्र सोबत जोडून पाठवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं सदर उद्घोषणापत्र पोलीस अधीक्षक कार्यालय ahmednagar महानगरपालिका, इतर शासकीय कार्यालय, रेल्वे स्टेशन, बस स्थानक व इतर ठिकाणी प्रसिद्ध करावे व उद्घोषणापत्रात नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगानं कारवाई करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल या कार्यालयात सादर करावा, असे या पत्रात नमूद केले आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.